सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. सासवड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेल्या पाचव्या दिवसापासून आज पाचवा दिवस, नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी आज पाचवा दिवस. आज सर्व पक्षीय जवळपास 22 ते 23 अर्ज आज दाखल झाले असून त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1पासून प्रभाग क्रमांक 11पर्यंत नामनिर्देशन पत्र भरलेले आहे आणि 28 उमेदवारांनी जे अनामत रक्कम आहे ते भरलेले आहे. ते कदाचित आज उद्या ते फॉर्म सबमिट होतील. परंतु सासवड नगरपालिकेच्या या चुरशीच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने आज पाचवा दिवस मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्यास सुरुवात झाल्यानंतर जवळपास प्रभाग क्रमांक 1मधनं एक आहे, प्रभाग क्रमांक 2मधनं अ आणि ब मध्ये दोन्ही फॉर्म भरलेले आहेत. प्रभाग क्रमांक 3मधनं तीन फॉर्म भरलेले उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 4मधनं एक झालेला आहे. प्रभाग क्रमांक 5मध्ये अजूनपर्यंत खातं उघडलेलं नाही आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये 3, अ मध्ये 3 आणि ब मध्ये 1, प्रभाग क्रमांक 7 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 8मध्ये 2, अ आणि ब मध्ये 1 1, प्रभाग क्रमांक 9मध्ये 1 जण, प्रभाग क्रमांक 10मध्ये 1, प्रभाग क्रमांक 11मध्ये 2 आणि नगराध्यक्ष पदाचे आज दोन अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामध्ये अजित काळूराम जगताप आणि धोत्रे निकिता राजेंद्र हे नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत. उद्याच्याला रविवार असून उद्याच्याला नामनिर्देशन भरण्याचा दिवस त्यांनी चालू ठेवलेला आहे. उद्याचा आणि परवाचा म्हणजे 16 आणि 17 नोव्हेंबर ही नामनिर्देशन पत्र भरले जातील आणि 17नंतर संध्याकाळी 3 वाजता जे टोकन आहे ते टोकन देऊन उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येतील असे प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आले. या सासवड नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष गट या माध्यमातून ही निवडणूक होत असताना कुठेतरी शिवसेनेच्या वतीने, शिंदे गटाच्या वतीने जे उमेदवार दाखल झालेले आहेत त्यांना AB form दिलेला आहे. परंतु आज भारतीय जनता पार्टीचे काही उमेदवार अर्ज भरत आहेत. त्यामध्ये नगराध्यक्षपदाचा एक उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. त्यांना AB form सोमवारी मिळण्याची शक्यता आहे. ही जी निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीच्या होण्याच्या मार्गावर आहे, कारण एकंदरीत आत्तापर्यंत सर्वसाधारणपणे 50च्या आसपास फॉर्म दाखल झालेले आहेत. बघूया हे जे निवडणूक आहे ती सासवडकर कुठल्या वळणावर नेऊन ठेवतात, कारण त्रिपक्षीय कदाचित दुरंगी होऊ शकते, कदाचित तिरंगी होऊ शकते, परंतु ही निवडणूक सासवडकरांच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आणि रंगत निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. बघूया काय होतं ते. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.